आता आपल्याला ए या स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावून लिहायचं आहे आणि वाचायचं आहे. तर हा आहे ए एडक्याचा. ए एडक्याचं चिन्ह असते डोक्यावर एक रेष, म्हणजे डोक्यावर या रेषेला मात्रा म्हटलं जाते. डोक्यावर एक रेष म्हणजे एक मात्रा, म्हणजे एच चिन्ह. ठीक आहे. तर कला ए के, खला ए खे, गला ए गे, घला ए घे, चला ए चे, छला ए छे, जला ए जे, झला ए झे, टला ए टे, ठला ए ठे, डला ए डे, ढला ए ढे, नला ए ने, तला ए ते, थला ए थे, दला ए दे, धला ए धे, नला ए ने, पला ए पे, फला ए फे, बला ए बे, भला ए भे, मला ए मे, यला ए ये, रला ए रे, लला ए ले, वला ए वे, शला ए शे, शला ए शे, सला ए से, हला ए हे, रला ए रे, क्षला ए शे, न्यला ए ले, त्रला ए त्रे आणि श्रला ए श्रे. काय केलं आपण? व्यंजनाला एच चिन्ह लावलं. हे एच चिन्ह म्हणजे डोक्यावर एक रेष म्हणजे एक मात्रा. कला ए के, खला ए खे, गला ए गे, घला ए घे, चला ए चे, छला ए छे, जला ए झे, झला ए झे, टला ए टे, ठला ए ठे, डला ए डे, ढला ए ढे, नला ए ने, तला ए ते, थला ए थे, डला ए दे, धला ए धे, नला ए ने, पला ए पे, फला ए फे, बला ए बे, भला ए भे, मला ए मे, यला ए ये, रला ए रे, लला ए ले, वला ए वे, शला ए शे, शला ए शे, सला ए से, हला ए हे, रला ए रे, शला ए शे, न्यला ए ने, त्रला ए त्रे आणि श्रला ए श्रे. तर मुलांना तुम्हाला समजलं का? आपण एच चिन्ह लावलं व्यंजनाला तर आवाज कसा आला रे? कसा आला? एचा. पण ज्याही स्वराचं चिन्ह व्यंजनाला लावतो आवाज त्या स्वरासारखाच येते.